नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. काँग्रेसने आत्मपरीक्षण करणे गरजेचे, बिहार निवडणुकीवर पृथ्वीराज चव्हाण स्पष्टच बोलले. मुलीचे लग्न साखरपुड्यापेक्षा टोलेजंग करणार, इंदुरीकर महाराजांचे टीकाकारांना उत्तर. शशी थरूर म्हणाले, एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद मध्ये काश्मीरातून दहशतवाद सुरू झाला, आता दिल्ली मुंबईपर्यंत पसरला. आणि दिल्ली बॉम्बस्फोटातील कारच्या मालकाला आणि दहशतवादी उमरसोबत स्फोटाचा कट रचणाऱ्या आमिरला अटक. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. नगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर असतानाच बीड जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला बीडमध्ये चांगलाच धक्का बसलाय. शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांचे चुलत भाऊ योगेश क्षीरसागर यांनी अजित पवारांची साथ सोडून थेट भाजपाचे कमळ हाती घेतले आहे. आज छत्रपती संभाजीनगर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंकजाताई मुंडे यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आता योगेश क्षीरसागर हे भाजपाच्या कमळ चिन्हावरून बीड नगरपालिका निवडणूक लढवणार आहेत. डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या भाजपा प्रवेशामुळे बीडमधील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल घडू शकतो. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचा काउंटडाऊन सुरू असताना भाजपाच्या निवडणूक मोहिमेला नवी लय मिळवून देणारा झंझावाती नव्हे तर अचूक नियोजित आणि संघटन केंद्रित दौरा भाजपा बीड जिल्हा निवडणूक प्रमुख आमदार सुरेश धस यांनी शनिवारी दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी केला. बीड जिल्हा निवडणूक प्रमुख पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर त्यांनी धारूर, माजलगाव आणि अंबाजोगाई येथे घेतलेल्या सलग बैठकींमधून निवडणूक मोहिमेत आवश्यक ती सुसूत्रता आणि गती आणण्याचे काम प्रभावीपणे पार पडले. निवडणूकपूर्व तयारी, समन्वय, बूथनिहाय रचना, नेतृत्वाची सुयोग्य निवड आणि कार्यकर्त्यांशी संवाद यासारख्या घटकांवर आमदार धस यांनी भर दिल्यामुळे भाजपाची निवडणूक यंत्रणा मजबूत होत आहे. त्यांच्या अनुभवामुळे पक्षाला सुस्थितीत आणि खात्रीशीर गती मिळणार असा विश्वास कार्यकर्त्यात दिसून येत आहे. त्यामुळे आमदार धस यांचे सूक्ष्म नियोजन भाजपाच्या पथ्यावर राहील असे एकंदर वातावरण निर्माण झाले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील शेवता येथील आज रविवार दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ऊसाच्या शेताला आग लागून जवळपास शंभर ते एकशे पंचवीस एकर ऊस जळून खाक झाला. यामध्ये कचरू लाड, जनार्दन लाड, वचिष्ठ टिले, अरुण कापले, कोंडीराम लाड, राजू लाड, सुजानराव अवघड, अर्जुन मते, नामदेव अवघड, महादेव अवघड, रामकिशन अवघड, मिलिंद कदम, राधेश्याम लाड, श्रीपाद देशमुख यांचा ऊस जळाला. तसेच मौजे तीर्थपुरी येथे देखील काल रात्री दहा वाजता ज्ञानेश्वर लक्ष्मण जरे यांचा दोन हेक्टर ऊस जळून खाक झाला. त्यामुळे या शेतकऱ्यांचे करोडो रुपयांचे नुकसान झाले आहे.
सदरील आग ही शॉर्ट सर्किटने लागली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तरी प्रशासनाने त्वरित याचा पंचनामा करून साखर कारखान्याकडून या शेतकऱ्यांच्या ऊसाला ताबडतोब ऊस तोडणी देण्यात यावी व त्यांचे पैसे कपात करू नयेत अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे.
हा नुकसान भरपाई सरकारने दिली तर चांगलीच आहे, कारण की शेतकरी रात्रंदिवस कष्ट मेहनत करतो. हा ऊसाला पाणी दे रात्रंदिवस असणारी त्याची मेहनत असती आणि लवकरात लवकर असणारी कारवाई करून हे ऊस घेऊन कारखान्यानी लवकरात लवकर ऊस घेऊन जाण्यात यावं. हा, हे काय तारी दिसतात नाही.
ना तुमच्याकडे बाजूला आहे का?
हा.
ठीक आहे, आता ऊसामुळे खांबा बाजूला आहे आणि इकडं पण आहे खांबा त्यांचा. विहीर आहे त्यांची, विहिरीपासून कनेक्शन आहे ना, पोल आहे.
युवा दर्पण लाईव्हसाठी अंगद बोबडे, घनसावंगी. बीड नगर परिषद दोन हजार पंचवीस निवडणुकीत अत्यंत चुरशीची लढाई पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि शिवसंग्राम हे तीन पक्ष एकत्रित येऊन बीड नगरपालिकेच्या निवडणुकीला मोठ्या ताकदीने सामोरे जाणार असल्याची खात्रीलायक माहिती प्राप्त होत आहे. बीडच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व सूत्रे हे गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांच्या हाती आल्यानंतर त्यांनी शिवसंग्रामच्या सर्वेसर्वा ज्योती मेटे, शिवसेना जिल्हाप्रमुख अनिलदादा जगताप यांच्यासोबत जागा वाटपांबाबत अत्यंत सकारात्मक अशी चर्चा केल्याची माहिती प्राप्त होत आहे. हे तीन पक्ष एकत्र आल्यामुळे बीड नगरपालिकेच्या निवडणुकीत निश्चितच तगडी फाईट पाहायला मिळणार आहे. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली जोरदार तयारी चालू असून दुसऱ्या बाजूला आजच भाजपात प्रवेश केलेले डॉक्टर योगेश क्षीरसागर हे मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवणार आहेत. तसेच यावेळेस एम I एमने सर्वात अगोदर नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर करून प्रचारात आघाडी घेतली आहे. तरी सर्वच पक्ष नेमके कोणकोणते उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आज दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस रोजी अजिजपुरा नूर मस्जिदच्या बाजूला बीड शहरात तलवार घेऊन फिरत असलेल्या व्यक्तीस बीड शहर पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून चार तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बीड शहर पोलिसांकडून अवैध शस्त्रधारकांविरुद्ध सुरू असलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. सदरील व्यक्ती शेरसिंग हिंदूसिंग टाक, वय अंदाजे पंचावन्न वर्षे, राहणार वडवणी, तालुका वडवणी, जिल्हा बीड असून त्याच्याकडून आणखीही अवैध शस्त्रे मिळण्याची शक्यता आहे. पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी सर्व पोलीस ठाणे प्रमुखांना निवडणूक काळात अवैध शस्त्रे जप्त करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याच अनुषंगाने बीड शहर पोलिसांनी तत्परता दाखवत ही कारवाई केली आहे. बीड शहर पोलिसांकडून नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की कोणाकडेही अवैध शस्त्र, तलवार, दारुगोळा किंवा गावठी पिस्तूल असल्याची माहिती असल्यास मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी ऐंशी सत्याहत्तर चौऱ्याहत्तर किंवा P S I Mahesh Jadhav mobile क्रमांक नव्वद एकवीस एकवीस बासष्ट छप्पन्न यावर कळवावे. माहिती देणाऱ्यांचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, S D P O Shrimati Pooja Pawar व पी I Shitalkumar Ballal यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Shri Khedkar, P S I Shri Mahesh Jadhav, Shri Ganesh Kumawat, Ganinath Bawankar, Ram Pawar, Suresh Ugale, Ilyas Shaikh यांनी मिळून केली. बीडच्या क्रिकेट संघाने पुणे येथील सी पी ग्राउंडवर झालेल्या M C A under fourteen men's invitation tournament दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सामन्यात ईस्ट झोनचा एका डावाने व तब्बल दोनशे सत्तर धावांनी दणदणीत पराभव करत शानदार विजय मिळवला. या विजयात बीडचा आक्रमक फलंदाज अर्शान पठाण याने एकशे सव्वीस चेंडूत सतरा चौकारांसह खेचून काढलेल्या एकशे पाच धावांच्या शतकी खेळीने महत्त्वाची भूमिका निभावली. प्रथम टॉस जिंकत बीडने गोलंदाजीचा निर्णय घेतला. ईस्ट झोनचा पहिला डाव अवघ्या पंच्याहत्तर धावात गडगडला. त्यानंतर बीडने उत्तम फलंदाजी करत त्रेसष्ट पॉईंट दोन षटकात चारशे दहा धावांची भक्कम धावसंख्या उभारली. फॉलोऑन मिळालेल्या ईस्ट झोनचा दुसरा डावही केवळ पासष्ट धावात संपुष्टात आला. बीडच्या गोलंदाजांनी दोन्ही डावात ईस्ट झोनला पूर्णपणे नामोहरम केले. बीडने हा सामना एका डावाने व दोनशे सत्तर धावांनी जिंकत आगामी सामनेही अधिक रोमांचक होण्याचे संकेत दिले आहेत. या प्रभावी प्रदर्शनाबद्दल बीड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर, डॉक्टर योगेश क्षीरसागर, सचिव आमेर सलीम तसेच महेश वाघमारे, राजन साळवी, इरफान कुरेशी, मनोज जोगदंड, जावेद पाशा, रिजवान खान, शेख आरिफ, अतिक कुरेशी, सुनील गोपी शेट्टी, गोपाल गुरखुदे, सरफराज मोमीन, अक्षय नरवडे आणि पठाण शाहरुख यांनी सर्व खेळाडूंचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.